मित्रांनो, यापूर्वी आपण समाज सुधारक हा घटक अभ्यासला होता आणि आता आपल्याला धार्मिक सुधारणा चळवळी हा घटक अभ्यासायचा आहे. तर या धार्मिक सुधारणा चळवळीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण चार चळवळी आपल्याला झालेल्या दिसून येतात. त्या चळवळी एखाद्या समाजामार्फत किंवा सभांमार्फत झाल्या होत्या. तर ते समाज किंवा सभा कोणकोणते आहे? तर पहिला समाज आहे सत्यशोधक समाज, त्यानंतर प्रार्थना समाज, त्यानंतर आर्य समाज आणि पुढे जाऊन परमहंस सभेने या धार्मिक सुधारणा चळवळी महाराष्ट्रामध्ये चालवलेल्या आहे. आता आपण समाज सुधारक अभ्यासताना काही समाज सुधारकांचा अभ्यास आपला करणं राहून गेलं होतं. तर त्या समाज सुधारकांचा अभ्यास आपण कधी करणार आहोत? तर आता जसं की आता आपल्याला सत्यशोधक समाज अभ्यासायचा आहे, तर आपल्याला माहिती आहे सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केलेली आहे. तर मग आता आपण लगेच महात्मा फुले यांचा अभ्यास करणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण जे उरलेले समाज सुधारक आहे त्यांचा सुद्धा अभ्यास करणार आहोत, पण ते कधी टॉपिकशी निगडीत असा अभ्यास करणार आहोत, ज्याने आपल्याला काय समजतं, टॉपिक पण व्यवस्थित समजतो आणि त्या समाज सुधारकांचा अभ्यास पण व्यवस्थितपणे होतो. तर आता आपण सुरुवातीला सत्यशोधक समाजाची स्थापना करणारे महात्मा फुलेंबद्दल जाणून घेऊया. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अठराशे सत्तावीस मध्ये पुणे या ठिकाणी झाला होता आणि यांचं मूळ आडनाव होतं गोरे. आता यांचे जे वडील आजोबा होते ते फुलांचा व्यापार करायचे, त्यामुळे यांचं आडनाव पुढे जाऊन काय पडलं, फुले हे आडनाव पडलं. आता आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने सर्वात महत्वाचं काय आहे, तर ते आहे यांचं कार्य. तर आता आपण यांचे जे महत्वाचे कार्य आहे त्यांचा अभ्यास करू. तर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती आणि ती पुण्यामध्ये केलेली आपल्याला दिसते. आता यानंतर अठराशे बावन्न मध्ये यांनी अस्पृश्यांच्या मुलांसाठी सुद्धा शाळा सुरू केली होती. याचबरोबर अठराशे पंचावन्न मध्ये यांनी देशातील पहिली रात्रशाळा सुरू केली होती. त्याचबरोबर अठराशे त्रेसष्ट मध्ये यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. यानंतर अठराशे पासष्ट मध्ये यांनी न्हाव्यांचा संप घडवून आणला होता. जे केस कापतात ते न्हावी, त्यांचा संप त्यांनी घडवून आणला होता. कधी? अठराशे पासष्ट मध्ये. आणि हा का घडवून आणला? तर एखादी स्त्री जेव्हा विधवा व्हायची तेव्हा तिचे केस कापून तिला विद्रूप केलं जायचं आणि याला विरोध म्हणून महात्मा फुलेंनी अठराशे पासष्ट मध्ये न्हाव्यांचा संप घडवून आणलेला आपल्याला दिसतो. आता पुढे जाऊन यांनी अस्पृश्यांसाठी अठराशे अडुसष्ट मध्ये स्वतःच्या घरा घरामधील जो पाण्याचा हौद होता तो खुला केला होता. आता पुढे जाऊन परत यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि सत्यशोधक समाजाबद्दलच आपल्याला आता जाणून घ्यायचंय, पण त्याआधी थोड्या एक दोन गोष्टी अजून बघून घेऊ. तर महात्मा फुलेंची काही ओळखी आहेत ज्यांच्यावर प्रश्न विचारला जातो. तर महाराष्ट्राचा आद्य समाज सुधारक म्हणून महात्मा फुलेंना ओळखलं जातं.
तर सुरुवातीला शाहू महाराजांनी महात्मा फुलेंना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून संबोधलं होतं. यानंतर सावरकरांनी महात्मा फुलेंना सामाजिक क्रांतिकारक म्हणून सुद्धा संबोधलेलं आहे. तर या तिन्ही गोष्टींवर प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे या फुल्यांच्या तिन्ही ओळखींवर प्रश्न विचारला आहे. अजून एक महत्वाची गोष्ट, महात्मा फुल्यांवर इंग्रजी लेखक थॉमस पेन यांच्या काही ग्रंथाचा प्रभाव होता. तर ते ग्रंथ कोणते आहे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. तर राईट्स ऑफ मॅन, त्याचबरोबर जस्टिस अँड ह्युमॅनिटी आणि त्याचबरोबर एज ऑफ रिझन. तर या तीन ग्रंथांचा प्रभाव जो होता तो महात्मा फुलेंवर होता. आणि हे ग्रंथ कोणाचे आहे तर इंग्रजी लेखक थॉमस पेन यांचे हे ग्रंथ आहे. आता आपण आपल्या टॉपिकवर येऊया. तर आता आपल्याला सत्यशोधक समाजाविषयी जाणून घ्यायचं आहे. तर याची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये झाली होती आणि याची स्थापना कुठे झाली होती? ऑब्व्हियसली पुण्यामध्ये झाली होती. तर यानंतर याच्या स्थापनेमागचा उद्देश काय होता? सत्यशोधक समाजाच्या स्थापनेमागचा उद्देश काय होता? तर शूद्रांना साक्षर करून, शूद्र जे लोक होते त्यांना साक्षर करून ब्राह्मण लोकांच्या सापळ्यातून सोडवणं हा याचा उद्देश होता. त्या काळी ब्राह्मण शूद्रांची खूप लूट करत असे, त्यामुळे त्यांच्या सापळ्यातून सोडवण्याचा काम कोणी केलं तर सत्यशोधक समाजाने केलं होतं. आता यानंतर या सत्यशोधक समाजाचं एक ब्रीद वाक्य आहे, सर्व साक्षिक जगतपती त्यासी नकोच मध्यस्थी, हे याचं ब्रीद वाक्य आहे. कशाचं? सत्यशोधक समाजाचं. यानंतर समाजाचे कार्य दीनबंधू दीनबंधू वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवले जात होते. यानंतर आपण सत्यशोधक समाजाच्या तत्वांचा अभ्यास करूया. तर याचे पहिले तत्व आहे, मनुष्य जातीने श्रेष्ठ नसून तो गुणाने श्रेष्ठ असतो. यानंतर पुढील तत्व आहे, कोणतेही ग्रंथ ईश्वराने निर्माण केलेले नाही. त्याचबरोबर पुढील तत्व आहे, ईश्वर भक्तीचा सर्वांना सारखाच अधिकार आहे. त्याचबरोबर पुढील तत्व असं आहे की ईश्वर भक्तीसाठी मध्यस्थाची गरज नाहीये, ईश्वराच्या भक्तीसाठी कोणत्या मध्यस्थाची गरज नाही. यानंतर याचं पुढील तत्व आहे की पुनर्जन्म, त्याचबरोबर कर्मकांडावर असे लोक विश्वास ठेवत असतात की जे अज्ञानी असतात. तर ही सत्यशोधक समाजाची तत्वे आहे. तर आता आपण सत्यशोधक समाजाबद्दल जाणून घेतलं. यानंतर आपण आर्य समाज, प्रार्थना समाज आणि जे आपली परमहंस सभा आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यापूर्वी आपण सत्यशोधक समाजाबद्दल जाणून घेतलं. आता आपण महाराष्ट्रातील ज्या धार्मिक सुधारणा चळवळी झालेल्या आहे त्यामधील पुढील चळवळींचा अभ्यास करणार आहोत. तर आपली यामधील पुढील चळवळ आहे परमहंस मंडळी किंवा याला परमहंस सभा असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर हिची स्थापना मुंबईमध्ये करण्यात आली होती आणि ती कधी झाली? अठराशे एकोणपन्नास मध्ये. आणि कोणी केली तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली आहे. आता दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि त्यांचे बंधू आहे आत्माराम पांडुरंग तर्खडकर. तर या दोघांमध्ये कन्फ्युज नाही व्हायचंय, कारण प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तर्खडकरांनी केलेली आहे आणि परमहंस मंडळीची किंवा परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी केलेली आहे. आता यांनी या सभेचे नियम किंवा आचरणाच्या गोष्टी त्याचबरोबर बरंच काही एका ग्रंथात लिहून ठेवलेलं आहे आणि तो काव्य ग्रंथ आहे, त्याचं नाव आहे परमहंसिक ब्राह्मधर्म. काय नाव आहे त्याचं?
परमहंसिक ब्राह्मधर्म. परमहंस मंडळीचे कोणते नियम होते, त्याचबरोबर तिने कोणते कार्य करायचे होते हे लिहिलेले आपल्याला दिसून येते. यानंतर या मंडळीची काही तत्वे आहे ती आता आपण अभ्यासू. तर हिचं पहिलं तत्व आहे फक्त ईश्वराची पूजा करावी. काय? फक्त ईश्वराची पूजा करावी. यानंतर दुसरं दुसरं तत्व आहे मानव जात ही एकच जात आहे. यानंतर तिसरं तत्व आहे खरा धर्म हा प्रेम व सदाचारावर आधारलेला आहे. खरा धर्म कशावर आधारलेला आहे? प्रेम आणि सदाचारावर आधारलेला आहे. तर ही तीन महत्वाची तत्व परमहंस मंडळीची होती. यानंतर हिच्या सदस्यांची यादी चोरीला गेल्यामुळे ही सभा बंद पडली. आता हे नेमकं काय आहे, तर ही जी परमहंस मंडळी होती ही एक गुप्त संघटना होती. ही काय होती? एक गुप्त संघटना होती. त्यामुळे हिचे सर्व जे कामकाज होतं ते गुप्त पद्धतीने चालायचं आणि हिच्या सदस्यांची यादी सुद्धा कशी होती तर ती गुप्त होती आणि ही यादी चोरीला जाते, त्यामुळे पुढे जाऊन समजतच नाही की परमहंस मंडळीचे सदस्य कोण आहे. त्यामुळे ही पुढे जाऊन ही परमहंस सभा बंद पडते. आता यानंतर आपण प्रार्थना समाजाबद्दल जाणून घेणार आहोत. तर प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट मध्ये मुंबई या ठिकाणी आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. तर यानंतर आपण प्रार्थना समाजाच्या तत्वांचा अभ्यास करणार आहोत. तर प्रार्थना समाजाचं पहिलं तत्व आहे मूर्तीपूजा व अवतार या कल्पनांना प्रार्थना समाज मान्यता देत नाही. यानंतर दुसरं तत्व आहे ईश्वर भक्तीनेच प्रसन्न होतो. यानंतर जीवा जीवात्मा व परमात्मा हे एकच नसून वेगवेगळे आहे, हे प्रार्थना समाजाचं तिसरं तत्व आहे. आणि यानंतर आत्मिक उन्नतीसाठी प्रार्थना करावी हे याचं पुढील तत्व आहे. तर ही आहे प्रार्थना समाजाची तत्वे. आता प्रार्थना समाजामध्ये अशी काही दिग्गज मंडळी होती की ज्यांनी पुढे जाऊन काही महत्वाच्या संस्थांची स्थापना आपल्याला केलेली दिसून येते. तर depress classes mission, Vitthal Ramji Shinde यांनी अस्पृश्यांसाठी डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली होती. त्यानंतर चिपळूणकर, आगरकर आणि लोकमान्य टिळक यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. आणि यानंतर जे गोपाळ कृष्ण गोखले आहे यांनी भारत सेवक समाज याची स्थापना केली होती. तर हे प्रार्थना समाजातूनच या संस्थेची स्थापना झाली असे आपल्याला म्हणता येईल. आता यानंतर आपला पुढील समाज आहे आर्य समाज. आणि आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई या ठिकाणी करण्यात आली होती. आणि जे संस्थापक कोण आहे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे स्वामी दयानंद सरस्वती. आता हा समाज स्थापनेमागचा उद्देश काय होता तर हिंदू धर्मामधून ज्यांनी धर्मांतर केलं होतं त्यांना परत आपल्या धर्मात आणण्यासाठी या आर्य समाजाची स्थापना करण्यात आली होती. आता याच्या तत्वाबद्दल आता आपण जाणून घेऊ, या समाजाच्या तत्वाबद्दल जाणून घेऊ. तर याचं पहिलं तत्व आहे वेदांमध्ये खरे तत्वज्ञान आहे. कुठे खरे तत्वज्ञान आहे? वेदांमध्ये. आणि वेदांचा वेदांचे अध्ययन करण्याचा अधिकार जो आहे तो सर्वांना आहे. यानंतर या समाजाचं पुढील तत्व आहे की चातुर्वर्ण व्यवस्था ही जन्मतः नसून ती गुणकर्मावर आधारित आहे.
यानंतर याचं पुढील तत्व आहे अस्पृश्यता कर्मकांड मान्य करत नाही. अस्पृश्यता व कर्मकांड हा समाज मान्य करत नाही. आणि या समाजाचं शेवटचं तत्व आहे शुद्धीकरणाने कोणीही परत हिंदू धर्मामध्ये येऊ शकतं. तर आपण महाराष्ट्रातील धार्मिक सुधारणा चळवळीचा व्यवस्थितपणे अभ्यास केलेला आहे. तर यामध्ये आपण एकूण तीन समाज, कोणकोणते? आर्य समाज, सत्यशोधक समाज आणि प्रार्थना समाज, आणि एक मंडळी आहे परमहंस मंडळी किंवा याला परमहंस सभा सुद्धा म्हटलं जातं. तर यांचा आपण अभ्यास केलेला आहे.
They say you're only young once, young once, but we live for it, we die for it, we live for forever. They say you're only young once, young once, but we live.